तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर झटपटीत आणि झणझणीत असा खेकड्याचा रस्सा बनवायचा असेल तर व्हिडिओला पूर्ण बघा. तर मी सगळे पार्ट वेगवेगळे करून घेतलेले आहेत आणि ज्या बारीक नांग्या आहेत ना त्या मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये मस्त अशी चव लागते, कालवणाला चव येते मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर. आणि मग नंतर त्याच्या पाणी घ्यायचं कारण जे कडक आहे ते राहते. नंतर न काय करायचं, चाळून घ्यायचं आणि जरी पाणी जास्त घेतलं वरून नंतर खेकडा टेचून घेतला आहे मी त्या नांग्यांना आणि मग नांग्यांना सर्व नांग्यांना टेचून घेतलं. मग नंतर नाही तर मसाले घेतले आहेत मी, मटण मसाला, नगरी झटका, खोबरं फुटाणं आणि कोथिंबीर. खोबरं फुटाण्याचा मी मिश्रण केलेलं आहे मिक्सरमध्ये आणि मध्ये तेल, मग नंतर त्यामध्ये तळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जे मसाला ते आहे ना ते टाकून घ्यायचं, पुड्या मसाले टाकून घ्यायचे. मग नंतर ना आपल्या घरचा मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा, कारण चव मस्त लागते आपल्या घरच्या मसाल्याने. तुम्हाला पाहिजे असं तिखट किंवा आणि करू शकता. आणि नंतर ना मीठ घ्या, आपण खोबऱ्याचा आणि फुटाण्याचं जे मिश्रण टाकून घ्यायचं आणि ते टाकून घेतलं थोडं ठेवायचं, 2 मिनटं ठेवायचं गॅसवर. मस्त असं फुटाणं भाजून निघतात. नंतर ना आपण जे बारीक केलं होतं मिक्सरला खेकड्यांच्या नांग्या त्यात टाकून घ्यायचे आणि नंतर ना खेकडे टाकायचे, मस्त मिक्स करून घ्यायचे, कारण मसाले त्या खेकड्यांना लागले पाहिजे. मस्त मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी, रस्सा जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्या आणि 10 ते 15 मिनटं, 15 मिनटं तुम्ही ठेवू शकता. 15 मिनटात तिकडे कोथिंबीर टाकून घेतली मी आणि 10 ते 15 मिनटं शिजवून मस्त असं कालवण शिजलेलं आहे माझं. तुम्ही भी घरी बनवून खा, एकदम मस्त असं खेकड्यांचं कालवण होतं. तर तुम्ही बघू शकता किती छान असा रस्सा तरी आलेली आहे आणि चव तर एक नंबर लागते खेकड्यांची. तुम्हीही बनवून खा घरी आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.